साद माणुसकीची यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. गांधी जयंतीच्या निमित्ताने 10 ओळीचे सोपे भाषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
महात्मा गांधी जयंती. एका चरख्याने चमत्कार होता केला, एका चरख्याने चमत्कार होता केला. प्रश्न पडतो, प्रश्न पडतो, विभंगलेला भारत रस्त्यावरती जुळूनी होता कसा आला, जुळूनी होता कसा आला. छातीवरती गोळी लाठींचा मार सहन केला, छातीवरती गोळी लाठींचा मार सहन केला. एका अवलियाने स्वातंत्र्याचा मार्ग सुकर होता केला, मार्ग सुकर होता केला. सर्वप्रथम सर्वांना गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. गांधी जयंती कार्यक्रमास उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आकाश आहे. मी इयत्ता 7वीत शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन व माझ्या बालमित्रांनो, दरवर्षी आपण 2 ऑक्टोबरला एकत्र येत असतो आणि मोठ्या आनंदात गांधी जयंती साजरी करीत असतो. हातात खराटे घेऊन गावातील रस्ते झाडत असतो. गावातील महिला घरासमोर रांगोळी घालून आपल्या प्रभात फेरीचे स्वागत करीत असतात. का बरं आपण राष्ट्रीय सणाप्रमाणे हा दिवस साजरा करीत असावे, हा प्रश्न अनेकांना पडेल असेलच ना? मित्रांनो, आपणच नाही तर जगातील अनेक देश हा दिवस गांधी जयंती व अहिंसा दिन म्हणून साजरा करतात. याच दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबर 1869 रोजी एक महान महात्म्याचा म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्म गुजरात राज्यातील पोरबंदर येथे झाला. जगाला अहिंसा व शांततेचा संदेश देण्यास निघालेला मोहनदास करमचंद गांधी जगभरात बापू, महात्मा व राष्ट्रपिता म्हणून नावारूपास आले. व्यवसायाने वकील असणारा हा अवलिया भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा तारणहार बनला. टीका करणारे अनेक त्यांच्यावर गलिच्छ टीका करताना दिसतात, परंतु सूर्यापरी तेजोमय हा महात्मा जगाला अहिंसारूपी प्रकाश सातत्याने देताना दिसून येतो. नेहमी खरे बोलावे, स्वतःची कामे स्वतः करावी, अविरत प्रयत्न करीत राहावे, प्रेमभावाने सर्वांचा स्वीकार करीत राहावे इत्यादी अनेक विचारांच्या देणग्या त्यांनी आपल्याला देऊन ठेवलेल्या आहे. म्हणूनच की काय, महात्मा गांधीजी 30 जानेवारी 1948ला हत्या करण्यात आली, परंतु हत्या करणाऱ्या विचारांना प्रश्न पडत असावा की मनामनात अधिराज्य गाजवणारा हा महात्मा अजूनही का मरत नाही?
शेवटी एवढेच म्हणेल, बापू विसरले खूप सारे, बापू विसरले खूप सारे, मी अजूनही विसरलो नाही. विसरले खूप सारे, मी अजूनही विसरलो नाही. निघताना धिंडवडे लोकशाहीचे, मी चाळले पुस्तके काही, मी चाळले पुस्तके काही. मोहनदास एक साधा, मोहनदास एक साधा महात्मा असेल असाच का हो झाला. मोहनदास एक साधा महात्मा असेल असाच का हो झाला. स्वातंत्र्य दिन भारताचा असेल असाच का हो आला, असेल असाच का हो आला. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.